असा एक देखावा साकारणार आहे आणि लास्टला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवणार एक नृत्य. अ, पण याच्यात एक अ, छोट्यांसाठी एक फनी गेम्स आहे जो आर डी एक्स क्रूच्या माध्यमातून आम्ही घेतो आणि त्याच्यासाठी गिफ्ट असतात. सो फनी गेम्स खेळणाऱ्यांनी स्टेजवरती या. चला पटकन कोण येतात बघूया. पट एकदा यांच्यासाठी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या, सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. ओमकार कोण? ओमकार ये रे बाबा, ये रे माझ्या सोनी, ये रे ओमकार. कुठे कुठे आहे ओमकार? अरे बाप रे बाई, हा काय प्रकार. हा चला आपण काय अ, खेळूया? कबड्डी खेळूया, पकडी खेळूया, लपाछुपी खेळूया. हा गोल सर्कल करायचंय, गोल सर्कल, गोल सर्कल करायचं, वर्तुळ करायचं, वर्तुळ करा पटकन. एकमेकांचे हात पकडा, एकमेकांचे हात पकडा, जॉईंट व्हा, जॉईंट व्हा, इथे इथे इथे. हा हम्म ओके, मस्त गाणं लागेल. गाणं लागल्यानंतर हात सोडा. आता गाणं लागल्यानंतर मस्त नाचायचंय, गोल गोल फिरत नाचायचं, गोल गोल फिरत नाचायचं. आणि त्याच्यानंतर मी नंबर काउंट करेन. मी जो नंबर काउंट करेन त्या नंबराचा आपल्याला काय करायचं आहे? ग्रुप करायचं आहे, कम्युनिटी करायची, बरोबर ना? ओके, समजेल सगळ्यांना? बघूया कोण विनर मिळतोय आपल्याला. ओके भूषण सर या बात आहे. चला हॅलो, सगळ्यांचे हात वर, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात वर घ्या. या. जो नाचणार नाही तो पहिलाच बाद, हा. जो नाचणार नाही तो पहिला बाद. मी हाय कुली सुलील्या डुली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कुली हानल्या गुली ग चल जाऊ बाजारी. मी हाय कुली सुलील्या डुली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कुली हानल्या गोली ग चल जाऊ बाजारी. नंबर आहे तीन, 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 तीन तिगडा काम बिगडा, तीन तिगडा काम बिगडा. हे बघा, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. चला नंबर आहे चार, नंबर आहे चार, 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 चार. पटकन हे चार कंप्लीट होते बरोबर? थांब थांब, हा हे चार कंप्लीट होते.
कोड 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 बाद. ती एक बाहेर होत्या. आणि तुमच्यामधून कोण एक्स्ट्रा आहे? हा एक्स्ट्रा आहे, ही एक्स्ट्रा आहे, मग तू होती. ओके जा, चल. मग ह्या दोन बाद होते. जावा खाली, दोघांनी खाली जावं, दोन्ही खाली जायचंय. म्युझिक. ए बाळा तू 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 थांब, तू जा खाली, तू जा खाली, तू जा, तू जॉईंट व्हायच्यासोबत. म्युझिक. सोडा सोडा. नंबर आहे पाच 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 पाच. ए ए ए बाबा बा ए. एक दोन तीन चार पाच. इथे पाच ग्रुप कंप्लीट होतोय.
खत्म,
एक दोन तीन चार पाच.
bye bye, tata, good bye, गया.
चला हा सगळा ग्रुप खाली, हा सगळा ग्रुप खाली, सगळा ग्रुप खाली, सगळा ग्रुप खाली, सगळा ग्रुप खाली, मस्तीखोर सगळा ग्रुप खाली. चला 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 नाचा. म्युझिक. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी, कल्ला ग पारू करतेस यो नकरा, चल जाऊ बाजारी. वेसवच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी, कल्ला ग पारू करतेस यो नकरा, चल जाऊ बाजारी. ए ए ए चल ग पारू आईली हिरू, कर बाजाराची तयारी, सरंग्याची टोपली माथ्यावर घेऊन विकूचा बाजारी. मी हाय कोली सोलील्या डोली र मुंबईच्या. नंबर आहे चार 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 चार. कोड कोड बाहेर, इथे कोण बाहेर? हा बाहेरच आहे. तुम्ही पाच जण आता तुमच्यात कोण बाहेर? तुमच्यामध्ये आउट कोड, तुमच्यामध्ये आउट कोड. हा ही राजेश, हा ती बात. ओके चल म्युझिक. नंबर नंबर आहे तीन तीन. ओके हे बघा, हे दोन बाद, हे दोन बाद. चला खाली खाली. म्युझिक. नंबर आहे चार.
आता ह्या राजकारण सगळ्यात मोठा. चार चार बघितलात, यांच्यावर कधी विश्वास ठेवतो नसता, परत साध्य करून दाखवले नाही. डाय डाय मुख्यमंत्री पदाची खुर्ची यांच्या जाहीर करतो क्षणी पक्ष फुटलो. चला दोघे खाली. म्युझिक बघा, जसा नसता म्हणून जग फसता. आई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी, एक वीर आई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी. नंबर आहे तीन. सध्याचं राजकारण याच्यावरच आधारित आहे. नाही नाही, आपल्याकडे उपमुख्यमंत्री पद जास्त आहेत. म्युझिक. चला लांब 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 हा. लांब लांब म्युझिक. लांब लांब धावायचंय, लांब लांब धावायचंय. आता मगापासून जसं खेळत होता त्याच्या उलट खेळायचंय आपल्याला. मगापासून जसं खेळत होता त्याच्या उलट खेळायचंय. नंबर आहे दोन. खतम, tata bye bye good bye गया. याच्यासाठी जोरदार टाळ्या द्या. आंधळ्याचं हात बुडकुल्यात. मी काय म्हटलं होतं, मगापासून जसं खेळत होता त्याच्या उलट खेळा.
उठा ले रे बाबा, उठा ले. मेरे को नहीं रे, इन दोनों को.
अरे उलट खेळायचं होतं. मी दोन म्हटल्यानंतर दोन आपल्याला नाही करायचं होते. हा विजेता. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. अ, अनुप बक्षीस द्यायचंय. टाटा, चलो बाय बाय. जा मस्त चादर घेऊन झोपा.
देवा, ये गडबड है बाबा. अरे देवा.
अ, याच्यासाठी एकदा जोरदार. बाळा नाव काय तुझं? हा, फुल नेम सांग.
वेद.
वे-
वेद अमित नाईक.
वेद अमित नाईक हेच नाव इथे. बक्षीस पाहिजे तर हसत हसत जोर जोरात हसत नाव सांगायचं. बघ कसं सांगशील.
वेद अमित.
हसत जोर जोरात हसायचं आणि सांगायचं तरच बक्षीस देणार.
वेद अमित नाईक.
आता रडत सांग बघूया, रडत.
वेद अमित नाईक.
असं काय? आता अ, रागात सांग, रागात.
वेद अमित नाईक.
यो ओरिजिनल इलो. जोरदार टाळ्या वेदसाठी. चला बाबा. यानंतर आपल्यासमोर अ, महाभारतावर आधारित असं एक.